आणि चार हजार कुंटलाने सोयाबीन घेतलं साडेतीन न आणि हे सरकार सांगते आम्ही सरकारी काटे लावू हे सरकार व्यापाऱ्यांचं सरकार आहे फाशी झाली तरी मी हरकत नाही पण शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही शेतकऱ्यासाठी मी फासावर चढायला तयार आहे तहसीलदार साहेबांचे काम नव्हतं एखाद्या गावात जाऊन मला पैसे पडले का म्हणून सर्वसामान्य शेतकरी तुम्ही अधिकारी लोक तुमचे अधिकारी लोकांचे पगारी होतात तुम्हाला जाणीव असाय पाहिजे या गोष्टीची काय व्हायचे ते उद्या तहसीलदाराची गाडी फोडली उद्या आमदाराची फोडतो हा सावर तयार आहे शेतकऱ्यासाठी જય જવા જય આત્મહત્યા કરતો